नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आमच्या प्रेक्षकांना, दर्शकांना, श्रोत्यांना परत एकदा मी हात जोडून सांगू इच्छितो, गेले 2 दिवस सातत्यानं तुम्ही आमचं अभिनंदन करताय, आम्हाला मेसेज करताय, आम्हाला भरभरून प्रतिसाद देतायत, तुमचं श्रेय आहे असं म्हणतायत. मी सगळ्यांना परत हात जोडून सांगू इच्छितो की आम्ही कोणीही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला बांधील नाहीत. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, ही आमची स्वच्छ साधी भूमिका आहे. अगदी उद्या Congress वाल्यांनी सुद्धा हे मंजूर केलं की बाबा राम मंदिरचं पुढचं जे सगळं काम आहे जोशात झालं पाहिजे, मथुरा आणि काशीचा प्रश्न मिटला पाहिजे, हिंदू आस्थेचे कितीतरी विषय आहेत ते मार्गी लागले पाहिजेत, तर आम्ही Congress ला पण पाठिंबा देऊ, Congress चं पण आम्ही कौतुक करू, डाव्यांचे कौतुक करू. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांची बाजारपेठ मुक्त असावी, शेतकऱ्यांना बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असावं आणि शेतीविरोधी कायदे 1951 पासून शेड्यूल 9 मध्ये घातलेले ते सगळे बरखास्त व्हावेत, एवढ्या आमच्या काही तात्विक आणि वैचारिक भूमिका आहेत, त्याचा आम्ही पाठपुरावा करतो आहोत. याला जे कोणी पाठिंबा देतील ते सगळे पक्ष, संघटना, व्यक्ती, उमेदवार हे आमचे, ज्याला कोणी हे विरोध करतील त्याला आमचा विरोध, इतकी आमची साधी स्वच्छ भूमिका आहे. तुमच्या मनातली भावना आम्ही सर्वसामान्यांची भावना समोर ठेवतो आहोत, त्यामुळं कुठल्या पक्ष संघटनाशी आम्हाला बांधू नका. तुम्ही जो प्रतिसाद देत आहात अतिशय भरभरून, जसं महायुतीला मतदान केलं तसं तुम्ही आम्हालाही भरभरून प्रतिसाद देत आहात. 6 लाखाच्या पुढे Analyser News चे सबस्क्रायबर गेलेले आहेत, व्ह्युअर्सची संख्या 30 कोटीच्या पुढे पोहोचलेली आहे. या सगळ्या निकालाच्या धामधुमीत त्याच्यावरती वेगळा Video करायचा आमचं राहून गेलं, पण त्याच्यासाठी परत एकदा तुमचे मी आभार मानतो. आज जो थोडासा वेगळा विषय मी निवडलेला आहे की ज्याची फारशी चर्चा होत नाहीये, महायुतीचा कसा दणदणीत जय झाला किंवा ती सुनामी कशी होती आणि दुसरीकडून महाविकास आघाडीचा पराभव कसा झाला, टक्केवारी मतं किती, जागा किती, याचं विश्लेषण होत आहे. पण जो विषय राहून जातो आहे थोडासा, तो मी तुमच्यासमोर आज ठेवतो आहे. Maharashtra मध्ये ह्या दोन मुख्य प्रमुख राजकीय आघाड्यांच्या शिवाय तिसरी आघाडी नावाची गोष्ट होती, त्याचं काय झालं? तिसरी होती, चौथी होती, पाचवी होती. म्हणजे तिसरी आघाडी म्हणून परिवर्तन नावाने राजू शेट्टी असो, बच्चू कडू असो, छत्रपती संभाजी राजे असो, छत्रपती संभाजी महाराज ते असोत, या सगळ्यांनी मिळून एक आघाडी तयार केलेली होती आणि त्यांनी जवळपास संपूर्ण Maharashtra मध्ये 200च्या जवळपास जागा लढवलेल्या होत्या. त्याच्यानंतर AIMIMनी पण आपल्या आपल्या परीनं काही ठिकाणी जागा लढवल्या होत्या. वंचित बहुजन आघाडीने मोठ्या प्रमाणात जागा लढवल्या होत्या, त्याही जागा जवळपास 200च्या जवळपास आहेत. मनसेने 143 जागा लढवल्या होत्या, बहुजन समाज पक्ष.
असे काही हे सगळे छोटे छोटे घटक होते की जे ह्यांच्याशी बरोबर नव्हते. त्यांच्या बरोबर असणाऱ्यांची चर्चा मी आता इथे करत नाही. शेतकरी कामगार पक्ष त्यांच्याबरोबर होता, समाजवादी पक्ष वेगळा लढला तरी यांचा एक भाग होता, जनसुराज्य पक्ष विनय कोरेंचा तो यांचा भाग होता, छोटे छोटे पक्ष यांचाही भाग होते, त्यांचं आपण बाजूला ठेवूयात. रामदास आठवले यांचा जो गट होता किंवा रासप <clears throat> Mahadev जानकरांचा पक्ष होता तो त्यांच्या बरोबरही होता आणि शिवाय त्यांनी काही जागा लढल्या, त्याच्यातली एक निवडून पण आलेली. पण हे सगळे महायुतीच्या बरोबर होते किंवा काही महाविकास आघाडीच्या बरोबर होते. त्यांच्या बरोबर नसणारे जे जे आहेत त्यांचा जरा आपण विचार करू. त्याच्यातलं एक प्रमुख नाव आहे की वंचित बहुजन आघाडी. अगदी पहिल्या निवडणुकापासून म्हणजे त्यांनी वंचित बहुजन आघाडी स्थापन केल्याच्या नंतर 2019ची लोकसभा निवडणूक लढवलेली होती आणि इम्तियाज जलीलच्या रूपाने वंचित बहुजननी पाठिंबा दिलेला असा एक खासदार निवडून आलेला होता. <clears throat> नंतरची विधानसभा, आताची लोकसभा आणि आताची विधानसभा अशा 4 सलग निवडणुका वंचित बहुजन आघाडीनं लढलेल्या आहेत. मग त्यांचं MIM बरोबर फाटलं. ह्याच्यातला गोंधळ काय माहितीये का, ह्यांना कुठलंच एक सातत्य राखता आलेलं नाही. प्रकाश आंबेडकरांचं जे आधीचं राजकारण होतं ते मी थोडंसं बाजूला ठेवतो. त्यांनी भारिप बहुजन महासंघ तयार केला होता आणि आता वंचित बहुजन आघाडी तयार केलेली. या वंचित बहुजन आघाडीला कुठलं एक सातत्य ठेवता आलेलं नाही आणि कुठलीही वैचारिक स्पष्टता ह्यांच्याकडे नाही. हे जेव्हा असं म्हणत होते की ह्या या जाती उपेक्षित आहेत, मग त्या जातीच्या उमेदवारांना प्रस्थापित पक्षांनी जेव्हा उमेदवारी दिली तेव्हा तुम्ही काय म्हणणार आहात? जर तुमचं सगळं अडकून बसलेलं आहे की समजा एखादा मांग जातीचा आहे, जर तो मांग प्रतिनिधी असेल तर तो त्याचं प्रतिनिधित्व करतो. एक चांभार आहे आणि तो चांभाराचं प्रतिनिधित्व चांभारच करतो. ही यांची अतिशय बाळबोध असलेली अशी मांडणी. सत्ताधारी पक्षांनी त्याचा फायदा उचलला, प्रस्थापितांनी, सत्ताधारीच नाही विरोधक सुद्धा, आणि त्यांनी विविध जाती गटातले लोक आणून समोर उभे केले. वंचित बहुजन आघाडीमध्येच राहिलेले यशपाल भिंगे हे आमचे धनगर समाजाचे नेते, धनगरांना कसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, नंतर मग ते Congress मध्ये जातात वेगवेगळे पक्ष फिरून, मग बरोबर Congress ने त्याच्यातले काही उचलले. उदाहरणार्थ याच जिथून मी Video करतोय त्याच मतदारसंघामध्ये एक धनगर उमेदवार दिला, त्याला भले मतं नाही पडली ती गोष्ट वेगळी, पण त्याला दिला या नावाखाली त्यांचं बंड शांत केलं गेलं ना तिकडं. वंचित बहुजन आघाडीचं फसलेलं राजकारण इथे आहे की तुम्ही जेव्हा वेगवेगळ्या जाती समूहाचं नाव घेता तेव्हा त्याला प्रातिनिधिक स्वरूपात टोकन म्हणून, प्रतीक म्हणून त्याच्यातले 4-2 लोक उचलून प्रस्थापित लोकच आपला फायदा साधून घेतात. मग तुमची चळवळ राहिली कुठे? आणि सातत्य नाही. तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत, कोणाच्या विरोधात आहेत, ज्या कोणाला गरज लागेल त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, असलं विधान निकालाच्या आधीच केलं प्रकाश आंबेडकरांनी. तुमचं गांभीर्य तुम्हीच गमावून बसला, त्याच्यामुळे त्याच्यावरती वेगळं काय बोलायचं. शरद पवारांनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये सगळ्यात एकदाच जोडाजोडीचं राजकारण केलं होतं, तोडाफोडीचं राजकारण न करता. 1998ची ती लोकसभा निवडणूक होती आणि Congress च्या 33 खासदारांच्या सोबत दलित चळवळीतले 4 नेते खुल्या जागेवरून निवडून आले होते, प्रकाश आंबेडकर, रासू गवई, जोगेंद्र कवाडे आणि रामदास आठवले.
मग ते 33 आणि हे 4 आणि एक शेतकरी कामगार पक्ष असे 38 खासदार शरद पवारांना निवडून आणता आले होते 1998ला. शरद पवार तेव्हा Congress मध्ये होते, राष्ट्रवादी Congress स्थापन झालेली नव्हती. हे एकमेव उदाहरण आहे की जेव्हा शरद पवारांनी जोडाजोडीचं राजकारण केलं. खरं तर ते आताही शक्य झालं असतं. ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीची काय चूक आहे आपण की बरोबर त्यांचं विश्लेषण वेगळं करू, पण ह्यांनी जर त्यांच्याशी जुळून घेतलं असतं तर आताही असं सांगतात 9 मतदारसंघामध्ये विदर्भातल्या महाविकास आघाडीला पायात पाय घालायचं काम वंचित बहुजननी केले, कारण की त्या जिंकलेला उमेदवार आणि ह्यांचा उमेदवार ह्याच्यातला जो फरक आहे त्या फरकाच्या पेक्षा जास्त मतं वंचित बहुजनला मिळालेली आहेत. त्याच्यामुळे वंचित बहुजनच्या दृष्टीनं त्यांनी महाविकास आघाडीशी जुळून घेण्याच्या दृष्टीनं ह्यांच्याकडून काय जे काय त्यांच्याकडून काय चुका झाल्या त्या आपण वेगळं बघूयात. त्याच्यामुळे ह्यांच्याकडे ते सातत्य न राहिल्यामुळे किंवा AIMIM बरोबर तुम्ही ठीक आहे आमच्यासारख्यांनी टीका केली, पण जर तुम्ही 2019च्या लोकसभेला बरोबर होता, तुम्ही जाऊन औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली होती, तुम्हाला मुस्लिमांमध्ये जाऊन हे करायचं होतं, तर मग तुम्ही का नाही जुळून घेतलं AIMIM बरोबर? जे काही मतभेद असायचे ते आतमध्ये ठेवायचे. महायुतीने हे सिद्ध करून दाखवलेलं की मतभेद किती असो, अजित पवार सारख्यांना पण आम्ही बरोबर घेतो, निवडणूक लढवतो आणि अजित पवारांचे 41 आमदार निवडून आणतो स्वतःच्या तर यो यो. ही झाली खरी म्हणजे ज्याला आघाडीचा युतीचा धर्म निभवणं ते. मग या दृष्टीनं स्वतः वंचित बहुजन आघाडींनी प्रकाश आंबेडकरांनी AIMIM बरोबर ती का फाटाफूट करून घेतली, का तोडफोड करून घेतली. दुसरं जी एक आघाडी उभी होती परिवर्तन आघाडी म्हणून, त्याच्यामध्ये राजू शेट्टी होते, बच्चू कडू होते, आमचे शेतकरी संघटनेचे वामनराव चटप होते, त्याच्यामध्ये शंकर धोंडगे होते. हे सगळे शेतकरी चळवळीतले नेते म्हणजे ह्यांनी परिवर्तन नावाची तिसरी आघाडी उभी केली, पण तुम्हाला नेमकं म्हणायचं काय तेच त्यांना लोकांसमोर आणता नाही आलं. छत्रपती संभाजी होते कोल्हापूरचे, ह्यांनी सगळ्यांनी जो पक्ष जनसुराज काहीतरी त्यांच्या पक्षाचं नाव आहे, पण हे तुमचेच एक संघ तुम्ही आहात आणि संपूर्णपणे प्रचार करतायत काय काय नाही, ह्याचं काहीच कुठंच कशाचंच तुम्हाला हे नाही उभं करता आलं, चित्र उभं करता आलं. म्हणजे तुमचा जो काही संदेश आहे तोच तुमच्या लोकांपर्यंत पोहोचत नाही ना. तुमचे कोण उमेदवार आहेत, कोण पोलिंग एजंट्स आहेत, कोण प्रत्येक बूथवरती बसणार आहे, किंवा इतकं सगळं न करता काही मोजक्याच जागा आपण लढू असं काहीच नाही. त्याच्यानंतर मनसेचं तर सगळं जन्मल्यापासून मनसेच चाललेलं आहे. तुम्हाला एक म्हणजे फक्त काय म्हणता येईल त्याला कॉर्पोरेट स्टाईलने जसं असतं ना, जाहिराती आहेत, तुमचा मंच आहे, ठरलेल्या तुमच्या सभा आहेत आणि काही मोजके विषय आहेत, काहीच नाही पुढं. कारभार करण्याच्या दृष्टीने किंवा अगदी छोट्या छोट्या पातळीवरती एखादा मतदारसंघ तुम्ही नीट स्वरूपांमध्ये बांधलेला आहे, त्यांच्या काही उमेदवारांनी फार चांगल्या पद्धतीनं लोकोपयोगाची कामं केली, ही गोष्ट बरोबर आहे. पण जनतेमध्ये तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुमचा पक्ष एक विश्वासार्ह असा पक्ष आहे आणि तुम्ही सातत्यानं काही विशिष्ट प्रश्न उपस्थित करताल ह्याच्यासाठीचा जो विश्वास लागतो तो राज ठाकरेंना पहिल्या दिवसापासून नाही कमवता आला. त्यांना 13 जागा मिळाल्या म्हणून कौतुक करणारे जेव्हा आहेत तेव्हापासून मी सांगू इच्छितो, जेव्हा त्यांनी 2009च्या निवडणुकांमध्ये भाजप सेना युतीचे उमेदवार पाडले आणि यांच्या 1-1 लाख उमेदवारांना मतं मिळाली म्हणून सगळ्यांना कौतुक वाटलं, पण ते हे विसरले की तुमचं फक्त पाडापाडीचं काम झालं, Congress चा तेव्हा फायदा होऊन गेला, Congress राष्ट्रवादीने करून घेतला. अरे पण पुढं त्यांचं राजकारण किंवा ह्यांचं राजकारण आपापल्या दिशेने गेलं, तुमचं काय? त्या 2009च्या याचा धडा घेऊन पुढे 2014 मध्ये भाजप सेना युतीने दणदणीतपणे आपलं स्वतःचं सगळं कोर्स करेक्शन करून विजय मिळवून दाखवला. तर तुमचं काय त्याच्यामध्ये? मनसेला कोणीच गांभीर्यानं घ्यायला तयार नाही. त्याच्यानंतर म्हणजे बहुजन समाज पक्षाचं तर काय झालं तेच कळायला मार्ग नाही. इतके मोठे उमेदवार उभे केले होते, आम आदमी पक्ष तर निवडणूकच लढवत नाही म्हणाला. म्हणजे अशा ह्या 3-4 ज्या आघाड्या होत्या ह्या मुख्य प्रमुख पक्षाच्या शिवाय त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांचा नेमका काय संदेश आहे हे काहीच नाही. त्याच्यामुळं ते सगळे पूर्णपणे मार्जिनलाइज होऊन बसले. हे सगळे जे आहेत, सगळेच्या सगळे जे छोटे छोटे आहेत, हे वंचित सगट सगळे, त्याच्यामुळे त्यांना किंचित असं यश किंचितही नाही, कारण की त्यांचे उमेदवारच निवडून आलेले नाहीत, म्हणजे दखल घ्यावी इतके तरी. मनसेचा तर एक आमदार होता, तोही पडला आता या निवडणुकीमध्ये. या विधानसभा निवडणुकीचा एक मोठा अर्थ हा पण होतो आहे की दोन प्रमुख आघाड्यांमध्ये पूर्णपणे राजकीय ताकद विभागल्या गेलेली आहे, मतदार विभागल्या गेलेले आहेत. तर ह्याच्या शिवायची एक जी तिसरी आघाडी म्हणून जी काही शक्ती होती ती अगदी जवळपास आता नामशेष होण्यामध्ये आहे. म्हणजे ते काय पोपट मेला आहे पण कबूल करायचं नाही असं जे म्हणतात ना ते बिरबल अकबराच्या गोष्टीमध्ये तसं, कारण की यांना कुठला विशेष शिल्लक राहिलेला नाही. शेवटचा जो मुद्दा आहे मतदारांच्या संदर्भामध्ये की मतदारांना दोन प्रमुख आघाड्या त्यांच्यामधली विभागणी ही त्यांच्या सोयीस्कर होती, त्याच्यामुळे ते तिकडे जातील किंवा इकडे जातील. खरं तर ह्यांना आता इतकी मतं कमी मिळालेली आहेत, 33% आलेली आहे महाविकास आघाडी. लोकसभेच्या 43% त्याच्यावर आम्ही वेगळा Video केलेला आहे. तर त्याच्यामुळे मतदारांनी आपला कौल स्पष्टपणे दिलेला आहे. त्यांचे 33%, सत्ताधाऱ्यांना 48, 49%, दोन्ही मिळून असे 82 आणि 17-18% उरलेले सगळे गुंडाळलेले आहे. त्याच्यामुळं दोन पद्धतीची विभागणी मतदारांनी करून दिलेली स्पष्ट दिसून येते आहे. बघूयात या सगळ्या राजकारणापासून काहीतरी नीट एक धडा घेऊन तिसरी आघाडी नावाचं काही उभं राहतं का? मला तरी दूरदूरपर्यंत तिसरी राजकीय शक्ती Maharashtra त उभं राहण्याची कुठलीही शक्यता दिसत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.